आधुनिक भारतातील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे देशामधील एक प्रेरणादायी स्मारक म्हणजेच पुण्यामधील doctor Babasaheb Ambedkar museum and memorial. परदेशी तसेच भारतीय विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन व त्यांच्या कार्याचा परिचय करून देणे हा या स्मारकाचा मुख्य उद्देश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मशताब्दी वर्षात म्हणजेच चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांच्या हस्ते स्मारकाची पायाभरणी करण्यात आली. पुण्याचे वास्तुशिल्पकार श्री धनंजय दातार यांनी बुद्ध वास्तुकलेच्या शैलीतील आणि स्तूपाच्या आकारातील ही वास्तू उभी केली आहे. बाबासाहेबांच्या जन्मापासून ते त्यांच्या महापरिनिर्वाणापर्यंतचा जीवनपट हळुवारपणे या स्मारकामध्ये उलगडत जातो. ज्या तत्वांसाठी बाबासाहेब जगले, ज्यासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला, त्याचा समर्पक परिचय या स्मारकात आल्यावर येतो. बाबासाहेबांच्या सुखदुःखात साथ देणाऱ्या, त्यांच्या जीवनामध्ये समरस झालेल्या त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर माईसाहेब आंबेडकर यांनी बाबासाहेबांचा परिसस्पर्श झालेल्या त्यांच्या दैनंदिन वापरातील त्यांच्याजवळील असलेल्या सर्व वस्तू सिम्बायोसिसच्या स्वाधीन केल्या. इतकेच नव्हे तर त्यांनी पवित्र अस्थिकलश, भारतरत्न पदक व मानपत्र हे देखील संस्थेला देऊन आपल्या अमोघ दातृत्वाची ओळख करून दिली. Doctor Babasaheb Ambedkar museum and memorial उभे करून पुण्याच्या वैभवात त्यांनी मोलाची भर घातली आहे. या वास्तूचे उद्घाटन सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी भारताचे उपराष्ट्रपती श्री के आर नारायणन यांच्या हस्ते झाले. स्मारकाच्या प्रवेशद्वारातून आत शिरताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पांढरा शुभ्र असा संगमरवराचा अर्धपुतळा पाहायला मिळतो. हा पुतळा आग्रा येथील त्यांचे अनुयायी भरतसिंग व रामदास यांनी देणगी म्हणून दिलेला आहे. आणि त्याच पुतळ्याखाली बाबासाहेबांच्या ज्ञानवैभवाची आठवण करून देणाऱ्या M A, P H D, D S C, bar at law, L L D या पदव्या देखील लिहिल्या आहेत. त्या शेजारील दालनामध्ये परदेश भ्रमण करत असताना त्यांना भेटीदाखल मिळालेल्या वस्तू देखील मांडण्यात आल्या आहेत. त्यामध्ये पेन बॉक्स, शंख, चिनी मातीची भांडी, कपबशी, निरंजन, बुद्धाची मूर्ती अशा अनेक वस्तू आहेत. याच दालनामध्ये एक रंगीबेरंगी जपानी छत्री देखील आहे. ही छत्री ज्यावेळी बाबासाहेब एका कार्यक्रमानिमित्त रंगूनला गेले होते त्यावेळी त्यांना ती छत्री भेट म्हणून मिळाली होती. संग्रहालयामध्ये प्रवेश केल्यावर काही खुर्च्या दिसून येतात. त्यामध्ये एक खुर्ची आहे. त्या खुर्चीचं वैशिष्ट्य असं की यावर बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेची अनेक प्रकरणे लिहिली आहेत.
बाबासाहेबांच्या स्पर्शाने पावन झालेल्या अशा या खुर्च्या, ज्या खुर्च्यांवर बसून ते तासनतास वाचन करीत असत त्याच त्या खुर्च्या. त्याच्या पुढे गेल्यानंतर आपणाला दिसतात त्या दोन आराम खुर्च्या. बाबासाहेबांची प्रकृती शेवटच्या काही वर्षांमध्ये अतिशय नाजूक झाली होती. अशा वेळी त्यांना गरज होती ती विश्रांतीची. विश्रांती घेता घेता याच खुर्च्यांवर babasaheb मालिश करून घेत असत. जवळच्याच खिडकीमध्ये बाबासाहेबांचे प्रसिद्ध व्हायोलिन देखील दिसते. बाबासाहेबांच्या संगीताच्या गोडीची साक्ष देणारे हे व्हायोलिन आहे. हे व्हायोलिन बाबासाहेबांनी दिल्लीला खरेदी केले होते. त्या पुढील दालनामध्ये एक उंच लाकडी स्टँड आहे, ज्याच्यावर बाबासाहेबांचे कपडे ठेवण्यात आले आहेत. यात पायजमे, क्रीम कलरचे शर्ट, दोन पॅन्ट्स, जोधपुरी लांब कोट, पॅन्ट व टोपी आहे. जवळच एक बुटाचा जोड देखील दिसून येतो आणि अचानकपणे तेथे बाबासाहेबांचे पाय आहेत की काय असा भास आपल्याला होतो. या बुटाचा जोड शिल्पकार वाघ यांना माईसाहेबांनी कुंभरेज येथे बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा करण्याचे काम चालू असताना दिला होता. त्यांच्या कपड्यावरून व बुटावरून त्यांच्या धिप्पाड शरीरयष्टीची कल्पना आपणास येते. काठमांडू येथील बौद्ध परिषदेमध्ये बुद्ध आणि कार्ल मार्क्स हे गाजलेले भाषण करताना घातलेला हाच तो ड्रेस आहे आणि सोबतची ती टोपी आहे. याच्याच शेजारी ज्या टेबलावर बसून ते जेवण करत असत ते डायनिंग टेबल आणि जेवणासाठी वापरत असणारी ताटं, वाटी, ग्लास आणि इतर भांडी देखील ठेवण्यात आली आहेत. ज्याप्रमाणे जेवताना वेगवेगळ्या प्रकारची भांडी व काटे चमचे, डिनर स्पून वेगवेगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीनं ठेवतात त्याचप्रमाणे घरात सुद्धा असावी असा त्यांचा नेहमीच आग्रह असे. या पुढील दालनामध्ये हा युगपुरुष ज्या बिछाण्यावर चिरनिद्रिस्त झाला तो बिछाना, रजई आणि पलंग आपल्यासमोर येतात. त्याच्याच वरती त्यांचे एक घड्याळ देखील लावले आहे. त्याच्यामध्ये बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाची वेळ अजूनही दिसते. याच ठिकाणी त्यांच्या महापरिनिर्वाणाच्या वेळचे फोटो आपणास पाहायला मिळतात. याच्याच पुढे गेल्यावर तीन मोठ्या बॅगा आपल्याला पाहायला मिळतात. babasaheb त्या बॅग्स परदेश प्रवासामध्ये वापरत. या बॅगांनी डॉक्टर बाबासाहेबांसोबत अमेरिका आणि इंग्लंडचा अनेक वेळा प्रवास केलेला आहे. या पुढील दालनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अद्ययावत राहणीची आठवण करून देणारे प्रवासी साहित्य आपणास पाहायला मिळते. त्यामध्ये दाढीचे सामान, पोटावरील धूळ काढायचे ब्रश, आंघोळीचे साबण ठेवण्याचे बॉक्स, चष्म्याचा बॉक्स अशा विविध वस्तू आहेत. अशा प्रकारच्या सामानावरून त्यांच्या अद्ययावत राहणीमानाचे दर्शन आपणाला होते. त्यानंतर थोडेसे पुढे गेल्यावर आपणाला बाबासाहेबांच्या घरातील पितळेची भांडी फळ्यांवर व्यवस्थित मांडलेली दिसून येतील. यामध्ये लहान मोठे डबे, पातेली, पाण्याचे पिंप, एक इलेक्ट्रिक शेगडी, ऑमलेट पॅन, तवा, उलथणे अशी स्वयंपाकघरात लागणारी सर्व भांडी दिसून येतात. त्यानंतर पुढे गेल्यावर एक भव्य असा फोटो आपले लक्ष वेधून घेईल. डॉक्टर बाबासाहेबांचा अतिशय हसतमुख असा हा फोटो आहे.
कोलंबिया येथे जाताना विमानाच्या पायऱ्यावरून हात करत असतानाचा हा फोटो. पाच जून एकोणीसशे बावन्न रोजी कोलंबिया विद्यापीठाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर ऑफ लॉज ही पदवी प्रदान केली होती. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, मंत्रिमंडळाचे सदस्य, भारताचे एक प्रमुख नागरिक, महान समाजसुधारक असा उल्लेख या पदवीमध्ये करण्यात आला आहे. याच दालनामध्ये तीन कपाटे देखील आहेत. त्यामध्ये बाबासाहेबांना सतत लागणारे अनेक विषयांचे ग्रंथ आहेत. या पुस्तकांना बाबासाहेबांचा अनेकदा स्पर्श झालेला आहे, कारण पुस्तकांवर ते सर्वात जास्त प्रेम करत असत असे डॉक्टर माईसाहेब सांगत. याच दालनामध्ये बाबासाहेबांचे टेबल आहे. या टेबलावर बाबासाहेबांचा फोटो ठेवण्यात आला आहे. या ठिकाणी बाबासाहेबांचा चांदीची फ्रेम असलेला चष्मा देखील ठेवण्यात आला आहे. त्याच्या बाजूला चांदीचे इंकपॉट आहे. चांदीचे इंकपॉट भारताचे तत्कालीन गव्हर्नर लॉर्ड माउंटबॅटन यांनी दिले होते. याच ठिकाणी बाबासाहेबांचा घटना लिहित असतानाचा एक पुतळा देखील दिसून येतो. टेबलावर मध्यभागी भारतीय राज्यघटनेची प्रत असून त्याच्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे रबरी शिक्के देखील ठेवण्यात आले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अनेक दुर्मिळ पत्रे देखील संग्रहालयात लावण्यात आली आहेत. महात्मा गांधी आणि कोल्हापूरचे शाहू महाराज यांना बाबासाहेबांनी लिहिलेली आणि अशी काही महत्त्वाची पत्रेही आपणास पाहायला मिळतील. संग्रहालयाच्या उजव्या बाजूच्या स्टँडवर बाबासाहेब यांच्याविषयी वर्तमानपत्राची जुनी कात्रणे लावण्यात आली आहेत. यामध्ये आंबेडकरांचे धर्मांतर, हिंदू कोड बिलावरील त्यांचे विचार, धर्मांतराची पत्रिका तसेच बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतरची कात्रणे देखील लावण्यात आली आहेत. त्यानंतर या दालनामध्ये पायऱ्यावरती चढून गेल्यावर ज्या बुद्ध मूर्तीच्या चरणी ते बुद्ध वंदना म्हणीत ती बुद्ध मूर्ती इथे अस्थिकलशाच्या वरती ठेवण्यात आली आहे. या मूर्तीचे वैशिष्ट्य असे की या मूर्तीमध्ये भगवान बुद्ध ध्यानस्थ नसून त्यांचे डोळे उघडे आहेत. बाबासाहेबांना उघड्या डोळ्यांचा बुद्ध आवडे. त्यांच्या मते जो बुद्ध आयुष्यभर मानवी कल्याणासाठी पायी भ्रमण करत राहिला, जगण्याचा सन्मार्ग दाखवीत राहिला, तोच हा उघड्या डोळ्यांचा बुद्ध. काठमांडू येथून त्यांनी ज्या दोन मूर्त्या आणल्या होत्या त्याचपैकी ही एक मूर्ती आहे. अस्थिकलशाच्या खालील बाजूस सर्वोच्च भारतरत्न पदक व त्याचसोबत मानपत्र देखील ठेवण्यात आले आहे. येथूनच थोडे पुढे गेल्यावर बाबासाहेबांच्या जीवनाची संकल्पना सांगणारी एक फोटो गॅलरी आहे आणि याच दुर्मिळ छायाचित्रांच्या आधारे आपल्याला बाबासाहेबांचे प्रत्यक्ष जीवन दर्शन घडते.
बाबासाहेबांच्या द्वितीय पत्नी माईसाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली ह्या सगळ्या वस्तू बाबासाहेबांच्या दैनंदिन वापरातल्या ज्या त्यांच्या घरात होत्या त्या सगळ्या वस्तू सिम्बायोसिसच्या स्वाधीन केल्या.
त्यांना खरं म्हणजे हे स्मारक दिल्लीला करायचं होतं, म्हणून त्या इंदिरा गांधींनाही भेटल्या होत्या की जसं नेहरूंचं आहे तिथं बाकीच्यांची आहेत तशी बाबासाहेबांचंही असावं असं त्यांना वाटत होतं. पण ते काही त्यांना जमू शकलं नाही. नंतर त्यांना मुंबईत पण त्यांनी प्रयत्न केले, पण तिथेही त्यांना काही जागा वगैरे मिळाली नाही. आणि मग त्याच काळामध्ये सिम्बायोसिसनी doctor Babasaheb Ambedkar research institute in law ही संस्था एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली चालू केली हे त्यांच्या कानावर आलं. आणि मग त्यांना थोडासा विश्वास वाटला की डॉक्टर मुजुमदारांनी ज्या अर्थी बाबासाहेबांच्या नावे एक रिसर्च इन्स्टिट्यूट लॉमधली सुरू केलेली आहे त्या अर्थी बाबासाहेबांच्याबद्दल त्यांना प्रेम असणार आहे. म्हणून मग त्या त्यांनी डॉक्टर मुजुमदारांना भेटायला बोलवलं आणि मग मुजुमदार साहेब त्यांना भेटायला गेले आणि मग त्यांनी असं असं हे माझ्याकडे आहे तर त्या तुम्ही म्युझियम कराल का? तर आम्हालाही बाबासाहेबांच्याबद्दल अतिशय आत्मीयता होती, त्यामुळे आम्ही लगेचच होकार दिला. आणि मग सव्वीस अलीपूर रोड इथून ते सगळं ट्रकनी सामान बावीस फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी साली सिम्बायोसिसच्या आवारात ते दाखल झालं. कलेक्शनमध्ये दोनशे नव्वद बाबासाहेबांनी वापरलेल्या वस्तू आहेत आणि चारशे नव्वद त्यांनी स्वतः हाताळलेली सगळी पुस्तकं आहेत त्यांनी वाचलेली. नंतर त्यांनी जी राजेंद्र प्रसाद त्यावेळेला राष्ट्रपती होते त्यांना सुपूर्त केली ती घटनेची प्रत, तर त्यावेळेला बाबासाहेबांच्या पोटाला एक फोड झालेला होता, त्यामुळे त्यांना लाकडी खुर्चीवर बसता येत नव्हतं. तर डबल फोमची एक खुर्ची मुद्दाम बनवून घेतली, ती खुर्ची पण आपल्याकडे आहे. वर्षाकडे तसे दररोज शंभर दीडशे व्हिजिटर असतात दररोजचे. एक जानेवारीला खूप गर्दी असते. जे भीमा कोरेगावला आलेले अनेक लोक म्हणजे बॉम्बेच्या वगैरे गाड्याच्या गाड्या बाहेर उभ्या असतात, म्हणजे लिटरली म्हणजे पॅक असतं सगळे म्युझियम. अनुयायी म्हणण्यापेक्षा आबास बाबासाहेबांना मानणारे सगळे जे आहेत, असं नाही आहे की दलित लोकच फक्त बाबासाहेबांना मानतात, असे आमच्यासारखे अनेक लोक आहेत की जे बाबासाहेबांना अगदी पूजनीय वाटतात. असं ते बाबासाहेबांच्या आता वस्तूंचं प्रिझर्वेशन आम्ही केलेलं आहे, पण त्यांच्या विचारांचं हे होण्यासाठी संशोधन जास्त व्हावं त्यांच्या, कारण babasaheb इतकं हरहुन्नरी म्हणजे अनेक विषयावर त्यांचा अभ्यास होता ना, त्याच्यावरती अनेक म्हणजे आमच्याकडे आत्तासुद्धा परदेशातून काही रिसर्चर येतात, म्हणजे राहतात इथे आठ आठ दिवस, आणि ते रिसर्च म्हणजे त्यांना पुस्तकं लिहायची असतात, बाबासाहेबांनी काय पुस्तकं वाचली आम्हाला पण ते विचारतात, हे करतात आणि त्याच्यावरती ते लेख वगैरे लिहित असतात. म्हणजे संशोधनपर कार्य इथं चालावं आणि विद्यार्थी आता अभ्यास करतात, कारण बाबासाहेबांचं म्हणजे पुस्तकांचं प्रेम तुम्हाला माहिती आहे, आयुष्यभर ते म्हणजे काय म्हणतात ना विद्यार्थीच राहिले, म्हणजे जेवढी म्हणून काय त्यांना पैसे असायचे ते सगळी पुस्तकं त्यांनी खर्च केलेली असायची. त्यामुळे ते ग्रंथालय हा सगळ्यात मेन आमचा हे आहे. आणि आत्ता आमच्या ग्रंथालयात इथे ज्या स्टडी सेंटरमध्ये सगळी M P S C, U P S C म्हणजे अशीच विद्यार्थी येतात.
बरेच मंत्री वगैरे येऊन गेलेले आहेत, म्हणजे कॅबिनेटचे तर सगळे झालेले आहेत. अब्दुल कलामांपासून अगदी मॉरिशसचे पंतप्रधान, प्रेसिडेंट ह्याच्यापासून दलाई लामा स्वतः दोन तास इथं होते. दलाई लामानी सुद्धा इथं व्हिजिट दिलेली आहे आणि ती कुठल्याही त्यांच्या ह्याच्यामध्ये आखलेली नव्हती. जस्ट ते पुण्याला दुसऱ्या कार्यक्रमासाठी आले आणि मी त्यांना भेटायला गेले ब्रोशर वगैरे घेऊन, आणि त्यांना बाबासाहेबांच्याबद्दल प्रेम होतं, त्यांना सगळं बाबासाहेबांचं माहिती होतं, माहिती आहे म्हणजे दलाई लामांना. त्यामुळे त्यांनी लगेचच तो कार्यक्रम म्हणले मी येणार, फक्त तुम्ही अनाऊन्स करू नका कारण गर्दी होईल आणि जरा सिक्युरिटीचं त्यांना जास्त हे होतं म्हणून. बाबासाहेबांनी कधी स्वतःसाठी पैसे मिळवलेच नाहीत ना, ते एवढे मोठे बॅरिस्टर वकील होते तरी त्यांच्या शेवटचा जर बा माईंनी सांगितलं की म्हणजे त्यांचा बँक बॅलन्स अक्षरशः चारशे रुपये होता जेव्हा ते गेले तेव्हा. म्हणजे त्यांनी शेवटी सगळ्या समाजासाठीच केलं ना, नाही तर त्यांनी पैसे मिळवायचे असते तर त्यांना किती मोठ्या पगाराची नोकरी बाहेरही मिळाली असती, परदेशात पण मिळाली असती, इथंही बा ब्रिटिश गव्हर्नमेंटने दिली असती. पण त्यांनी असं कधी काही केलं नाही, म्हणजे हा उद्देशच त्यांचा नव्हता ना. म्हणजे आमच्याकडे ते विजय सुरवाडे म्हणून आहेत बाबासाहेबांचे आणि माईंचे पण ते अतिशय जवळचे सहकारी होते, तर त्यांच्याकडे बऱ्याच फोटो होते, त्यातले काही फोटो त्यांनी दिले. आणि काय माहीत होतं आत्तासुद्धा काही लोकांच्याकडे फोटो बाबासाहेबांचे त्यावेळेचा, आमच्या घरी पण babasaheb येऊन गेले, पण इथलं बघितल्यानंतर ते म्हटले की मॅडम आमचा पण फोटो आणून देऊ का? म्हटलं आम्ही म्हटलं द्या तुम्ही, कारण इथं व्यवस्थित राहील. आणि ते म्हणतात आमच्या घरात कोण, आम्ही चार माणसं बघू, पण इथं मात्र अनेक व्हिजिटर ते बघतील ना, असे पण कलेक्शन वाढत गेलं. जास्तीत जास्त लोकांनी इथं व्हिजिट करावी अशी माझी इच्छा आहे, कारण बाबासाहेबांचं जिवंत स्मारक असल्यासारखं आहे. बाबासाहेबांचा आत्मा इथं आहे असं आपण तुम्ही जरी तिथून फिरलात तर म्हणजे असं जाणवतं की babasaheb तिथं प्रत्येक ठिकाणी आहेत का, म्हणजे आम्हाला तरी जाणवतं, म्हणजे तर येणाऱ्या प्रत्येक माणसाला इथं जाणवतं.